स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त युवक काँग्रेसच्या वतीने रविवारी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत नवीन मोंढा येथील पक्ष कार्यालयात रक्तदान शिबिर पार पडणार आहे. खासदार वसंत चव्हाण यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन होणार असून जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी रक्तदान करावे असे आवाहन नांदेड शहराध्यक्ष शंकर बाजीराव शिंदे व ग्रामीण जिल्हाध्यक्ष अतुल सुभाषराव पेदेवाड युवक काँग्रेसचे यांनी केले आहे.
श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेब देशाचे गृहमंत्री व अर्थमंत्री अनेक पदावर त्यांनी त्यांचं का का कारकिर्दी आहे. तसेच त्याप्रमाणे त्यांनी मराठवाड्याच्या ह्याच्यात जलप्रणेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे त्यांनी दरवर्षीप्रमाणे युवक काँग्रेस त्यांच्या जयंतीनिमित्त युवक काँग्रेस रक्तदान महारक्तदान शिबिराचं आयोजन करते. त्याचप्रमाणे चौदा वर्षानंतर आज ह्या ह्या पंधराव्या वर्षीसुद्धा युवक काँग्रेसतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन झालेलं आहे. तरी शहरातील युवकांनी याच्यात सहभागी होऊन सहकार्य करावे, समाज बांधिलकी जपावी आणि एखाद्याचं आयुष्य वाच वाचेल. रक्तदान शिबिर हे खूप मोठं रक्तदान म्हणजे खूप मोठं दान आहे, त्यामुळे सगळ्यांनी सहभागी व्हावे मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
नांदेड जिल्हा युवक काँग्रेस हे मागील चौदा वर्षापासून श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित करते व यावर्षी देखील पंधराव्या वर्ष वर्षी पण नांदेड जिल्हा युवक काँग्रेसतर्फे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे व यावर्षी देखील मागील चौदा वर्षाचा उत्साह लक्षात घेता व सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी युवक काँग्रेस रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे व समाजातील व शंकरराव चव्हाण साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांनी, युवकांनी, विद्यार्थ्यांनी या रक्तदान शिबिरात सहभागी व्हावे व या सामाजिक उपक्रमात हातभार लावावा व रक्तदान करून आपण कोणाचे आयुष्य वाचू शकतो ह्यासाठी प्रयत्न करावे. नमस्कार.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.